नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील चिकमहुद येथील ननवरेमळा या ठिकाणी आलोय. या ठिकाणी तुम्ही पाहताय की माझ्या पाठीमागं या गणपती उत्सवात अ, राजे उमाजी नाईक गणेश तरुण मंडळाच्या माध्यमातून आलेल्या वर्ग वर्गणीतून इतरत्र पैसा न खर्च करता शाळेसाठी काहीतरी भेट द्यावी म्हणून त्याने असा काही अनोखा उपक्रम केलेला आहे. आपण या मंडळाचे अ, अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे ज्या शाळेला त्यांनी भेट दिलेली आहे वस्तू त्या शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक सुद्धा आहेत. मा- मात्र ज्या गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. अ, प्रथमतः तुमची ओळख सांगा काय?
राजू चव्हाण.
अ, हे कसा उपक्रम आहे आता आजचा जे केलाय तुम्ही, कशा माध्यमातून दिला आणि शाळेसाठी काय भेटवस्तू दिली त्या?
हे वायपाट न खर्च करता ते आपण शाळेसाठी संगणक आणि एल ई डी सेट हे असं भेट दिलं आहे शाळेसाठी.
अ, हे जो एल ई डी सेट असो किंवा कम्प्युटर असो, हे कसं म्हणजे मंडळानं आधी विचार केला होता का कसं?
हां, आधी विचार करून बसलो आणि बाबा शाळेत मुलं आपली शिकते ती पुढं जाण्यासाठी काय द्यावं लागेल शाळेला, म्हणून आम्ही गेल्या वर्षी ही पण आपलं शाळेसाठी कलर हे दिलं. असं प्रत्येक वर्षी शाळेचं थोडं थोडं काम करत जातो.
अ, आता जो सेट घेतला आपण, हे किती रुपयाचा सेट आहे आणि शिक्षकांना आधी सांगितलं होतं का बाबा तुम्ही कशा पद्धतीनं गिफ्ट देणार आहे शाळेला म्हणून?
होय, शिक्षकांना पण विचारलं होतं, श- आम- आम्ही आपल्या शाळेसाठी काय देऊ, शिक्षक म्हणले हे असं द्या, पोरं शिकतेली असं. हे संगणक सेट एकवीस हजार रुपयाचा आहे आणि एल ई डी सेट ते तीस हजार रुपयाचे.
तर आपल्यासोबत याच मंडळाचे काही सदस्य सुद्धा आहेत. अ, काय सांगू शकाल, आज सेट दिलाय शाळेला, हे कसं दिलाय तुम्ही?
असंच आपलं मंडळातर्फे दिलेलं आहे. मंडळ म्हणजे आपलं मंडळ आपलं पुढं जावं, पोरं शिकावं, ती आमचीच पोरं आहेत शाळेमध्ये, म्हणून म्हणून दिलं आहे.
अ, महत्त्वाचे म्हणजे या शाळेचे मुख्याध्यापक सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, आज या गणेश मंडळाचा असा अनोखा उपक्रम आहे आणि नावाजण्यासारखा आहे, हे कशा प्रकारे आजचा उपक्रम त्यांनी राबवला आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
हे राजीव उमाजी नाईक मित्रमंडळ जे आहे हे अतिशय अ, उच्च प्रतीच्या अ, विच विचारानं पुढं चाललेलं आहे. आणि आज हे जे काही इंटरनेटचं युग आहे, आम्ही इंटरनेटसोबत आहोत, तसं आमची लेकरं जी या शाळेमध्ये येतात ही सुद्धा इंटरनेटसोबत चालली पाहिजेत. जगामध्ये जो काही ज्ञानाचा विस्फोट झालेला आहे हा संपूर्ण जगाचा जगातील असणारा ज्ञानाचा विस्फोट या लेकरांच्या मेंदूमध्ये देखील घुसला पाहिजे आणि यांच्या मेंदू तल्लख झाला पाहिजे आणि या जगाच्या पाठीवर आमची लेकरं कुठं कमी नाहीत पडली पाहिजेत. हा एक प्रेरक विचार त्यांच्या अंतःकरणामध्ये अ, प्रथमपासूनच होता. आणि आमचे मित्र राजू चव्हाण यांनी माझ्याशी जे बोलले शाळेस काय भेट आवश्यक आहे, त्यावेळेस मी त्यांना अ, सूचना केली की computer set, L E D set आमच्या शाळेस द्या, म्हणजे विद्यार्थ्यांना आपल्याला पुढे घेऊन जाता येईल. आणि त्यांनी माझी विनंती ऐकून आमच्या शाळेला त्यांनी ही भेट दिली.
तर अ, म्हणजे महा आपल्या ह्या मंडळाचा तर आभार मानले जाते, मात्र इथं सहकार्य कसं असतं ह्या मंडळाचं आपल्याला?
हे जे तरुण मित्र मंडळ आहे, राजीव उमाजी नाईक तरुण मित्र मंडळ किंवा सिद्धिविनायक गणेश मंडळ, ही जी अ, अ, मंडळी आहे, तरुण मंडळी, ही अतिशय अ, उच्च प्रतीच्या विचारानं प्रेरित झालेली आहेत. यांना कोणीतरी मा पाठीमागून जे काही त्यांचे मार्गदर्शक आहेत त्या मार्गदर्शकांचा मी आभार मानतो की त्यांना की त्यांनी यांना योग्य मार्गावरून चालण्यासाठी प्रेरक शक्ती त्यांना दिलेली आहे आणि त्यामुळं हे योग्य मार्गावरून चालत आहेत. बाकीचे आपण द- जगामध्ये पाहतोय ही जी तरुण मंडळी आहे ती अतिशय वेगळ्या मार्गाने जाताना दिसून येते आणि अशा या पद या पार्श्वभूमीवर ही सगळी तरुण मंडळी अतिशय योग्य मार्गाने जाताना मला दिसून दिस दिसून येते. त्यामुळे त्यांचं मला मनापासून अभिनंदन करावं वाटतं.
तर अ, हे आहेत प्राध्यापक आ- आपल्याशी बोललेले आहेत. मात्र काही नागरिक सुद्धा आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण भावना त्यांच्या जाणून घेऊया. आज जो सेट दिला आहे ह्याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला शाळेत आणि पुढच्या वर्षी कसं काय वेगळ्या पद्धतीने अजून असणार आहे भेट शाळेला?
का पुढच्या वर्षी बी असं शिक्षणाने विचारणार आहे, बाबा आमच्याकडे मंडळातर्फे तुम्हाला काय बाबा सुविधा कुठली पाहिजे काय इकडं तिकडं, मग त्यांनी जे सांगितले आम्ही पुढल्या वर्षी घेऊन देणार अजून.
तर आपण पाहिलंय की हे आहेत राजे उमाजी नाईक गणेश तरुण मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी शाळेसाठी असो इतरत्र समाज माध्यमाचं जो काही लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांना समाजासाठी उपयोगी त्या उपलब्ध करून देणे आणि प्लस शाळेचं जे शाळेसाठी जे अत्यावश्यक वस्तू असतात ते सुद्धा विचारून ते भेट देत असतात. मात्र अशाच पद्धतीनं हा उपक्रम पुढे चालत राहणार आहेत. आपल्यासोबत अध्यक्ष बोललेले आहेत आणि हा उपक्रम असाच अविरतपणे सुरू राहणार आहेत. अं, तुम्ही काय सांगू शकाल, काय आज कशा पद्धतीने हा म्हणजे हे केलाय?
ही जी उपक्रम राबवला आहे राजे उमाजी नाईक तरुण मंडळाने, हा पूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या मंडळांनी आदर्श घालून दिलेला ती पुढं न्यावा अशी माझी इच्छा आहे.
तर ह्या शाळा समितीचे आपल्यासोबत आहेत.
हे सुद्धा.
आता काय सांगू शकाल, आजचा जो उपक्रम आहे कशा पद्धतीने साजरा केला जातो?
नक्कीच आज उपक्रम हाती घेतला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक मंडळाने हा उपक्रम पुढे न्यावा हीच हीच एक विनंती सगळ्यांना राहील माझी.